आज पांडुरंगाच्या चरणी सामूहिक आरती केली. या आरतीचं आयोजन महाराष्ट्र मंदिर महासंघ, विठ्ठल रुक्मिणी संरक्षण कृती समिती, समस्त सर्व मंदिरं, त्याचबरोबर विश्वस्त पुजारी आणि भक्त मंडळी, सगळे वारकरी मंडळी यांच्या माध्यमातून याचं आयोजन झालं. आणि याचबरोबर हे आयोजन करण्याचा उद्देश असा आहे की शासन अधिकृत सर्व मंदिर आणि जी अधिकृत झालेली नाही अशा सर्वच मंदिरांच्या बद्दल, मंदिरं ही भक्ती आणि शक्तीची केंद्र आहेत, परंतु ही केंद्र भक्ती आणि शक्तीची आहेत असं सरकारला जाण नाही. इथून पुढे भक्ती आणि शक्तीची जाण मंदिराच्या माध्यमातून होणार आहे. आज या मंदिरांमध्ये अपप्रचार चालू आहेत आणि त्याचबरोबर भ्रष्टाचार चालू आहे, पावित्र्याचा भंग होतो, मनमानी कारभार सुरू आहे. याच्या माध्यमातून याला लढा देण्यासाठी आम्ही सामोपचाराने आणि भक्तीच्या मार्गाने आरती सुरू केलेली आहे. पण इथंच थांबणार नाहीये, पुढं प्रदर्शन हे शक्तीचं राहणार आहे आणि त्यासाठी मंदिर समिती आणि सरकारने तयार व्हावं असं मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करीत आहे. हे आम्ही येत्या 1.5 ते 2 महिन्यामध्ये याच्याबद्दलचं नियोजन करून सांगणार आहोत.
आरती कधी असणार?
पुढची आरती 16 जानेवारी सोमवारी या दिवशी संध्याकाळी 8 वाजता असणार आहे प्रतिपदेला.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.